Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Ye ca buddhā atītā ca, ye ca buddhā anāgatā, paccuppanna ca ye buddhā, ahaṃ vandāmi sabbadā. भूतकाळातील होऊन गेलेले सर्व सम्यक संबुद्ध तथा वर्तमानामध्ये उपस्थित सर्व सम्यक संबुद्ध अरहंत आणि भविष्यामध्ये होणारे सर्व सम्यक संबुद्ध यांना त्रिवार पंचांग प्रणाम करतो. मंचावर आसीन पूज्य भदंत ज्ञानज्योती महास्थवीर यांना त्रिवार वंदन. मंचावर आसीन पूज्य भिक्खू प्रज्ञानंद थेरो, बुद्धज्योती थेरो यांना सुद्धा त्रिवार वंदन आणि समस्त भिक्षुगण जे काही माझ्यापेक्षा मोठे आहेत त्यांना वंदन आणि लहान जे आहेत त्यांना मंगलमैत्री आणि आशीर्वाद. आज लेदी सयाडो विपश्यना केंद्र या ठिकाणी कठीण चीवरदान या कठीण चीवरदानाच्या कार्यक्रमानिमित्ताने आपण हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला. सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, आज या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो, सर्वप्रथम आज अठ्ठावीस बुद्धापासून ते इकडे जिथे कठीण चीवरदान बनत आहे तिथपर्यंत आणि तिथून या मंचापर्यंत जे धातू आले आहेत आपल्याकडे, आज ते नवीन धातू जे आले आहेत छोट्या कलशमध्ये ठेवले आहेत, ते धातू थायलंडवरून आलेले आहेत. थायलंडच्या त्या भागामध्ये जिथे आपल्या इथले भिक्षू विनय ज्योती त्या ठिकाणी वर्षावासासाठी गेले होते आणि त्यांना तिथेच अटॅक येऊन त्यांचा मृत्यू झाला त्या ठिकाणी. तिथलेच मोठे भंते, त्यांचं नाव अचान बिली, त्यांनी आज या वर्षावास जो आहे तो दिल्लीमध्ये केला. हॅलो, दिल्लीमधून ते जेव्हा बुद्धगयाला आले, Bhikkhu Gyanjyoti सुद्धा त्यावेळेस बुद्धगयामध्ये आले होते. Bhikkhu Gyanjyoti जेव्हा बुद्धगयावरून वापस जात होते त्यावेळेस अचान बिली फ्लाईटने येणार होते आणि त्यांची चुकामुक झाली म्हणून ज्ञानज्योती भंतेजीकडे ते धातू त्यांना देता आले नाही आणि ते मला भेटले आणि मला मला माझ्याशी संपर्क करून त्यांनी सांगितलं की हे जे धातू आहेत हे भंते ज्ञानज्योतींना, भिक्खू ज्ञानज्योतींना द्यायचे आहेत. मग मी त्यांना विचारलं हे धातू कोणाचे आहेत, तर ते म्हणाले हे धातू भगवंताचे आहेत. मी म्हटलं तुम्हाला हे धातू कुठून मिळाले? तर त्यांनी धातूविषयी सांगितलं, थायलंडमधले एक अरंत ध्यान करत असताना आकाशमार्गे हे धातू त्यांच्या अंगावर आले पडले आणि हे ते धातू आहेत जे आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोचले आहेत. अशा धातूच्या सानिध्यामध्ये आपण सर्व या ठिकाणी महापुण्यदान करणार आहात, कठीण चीवर दान करणार आहात. कठीण चीवर दान केल्याने काय होतं? महापुण्यफल प्राप्त होतं. या ठिकाणी उपासक उपासिका आहे, श्रद्धावान उपासक उपासिका आहे, पूजनीय भिक्षू संघ सुद्धा आहे.
म्हणजे संघ आहे या ठिकाणी किती भिक्षू आहेत. जर या ठिकाणी तीन भिक्षू असते तर तुम्हाला महापुण्य करता आलं असतं का? नाही करता आलं असतं. तर ज्या ठिकाणी संघ असतो, पाच भिक्षू असतात, पाच पेक्षा जास्त भिक्षू असतात, त्या ठिकाणी कठीण चीवरदान केले जाते आणि त्याच्याने काय होतं, महापुण्य फल प्राप्त होत असतं. नागित थेरो यांनी म्हटलं की एकदा मी गुणोत्तम संघाला कठीण चीवरदान दिलं आणि त्याच्या पुण्याने मी तीस कल्पापर्यंत दुर्गतीमध्ये गेलो नाही. तीस कल्पापर्यंत. एका कल्पाची आपण गिनती करू शकत नाही, एवढं मोठं एक कल्प असतं. तर तीस कल्पापर्यंत ते दुर्गतीमध्ये गेलं नाही, एक कठीण चीवरदान केलं. संसारातल्या सर्व वस्तू जमा करून घ्या आणि ते दान द्या, आणि एकीकडे फक्त एक कठीण चीवरदान. संसारातल्या सगळ्या वस्तूचं दान एकीकडे आणि कठीण चीवरदान एकीकडे, तरी कठीण चीवरदानाचं पगडं भारी असतं. एवढं मोठं महापुण्य या ठिकाणी होणार आहे. दोन वर्षापासून लगातार, आता हे तिसरं वर्ष बघतोय, बाहेरचे उपासक उपासिका येतात, कठीण चीवरदान मिळतात इथे आणि सकाळी सकाळी भिक्षू संघाला दान करतात. यावेळेस काही कारणास्तव नाही आले, परंतु आपल्या उपासिका ज्या तयार आहेत त्या तयार करत आहेत कठीण चीवर महापुण्य फल प्राप्त करण्यासाठी. तर हे एवढं मोठं महापुण्य तुम्ही या ठिकाणी प्राप्त करणार आहात. आणि शील, समाधी, प्रज्ञा, स्वतःच्या मनाला, आपल्या स्वतःच्या मनाला स्वतःच्या ताब्यात घेऊन जे तीन प्रकारचे कर्म, कायिक कर्म, वाचिक कर्म आणि मानसिक कर्म, कायिक कर्म जे आपण कायाने करतो, आपल्या शरीराने करतो, ते कायिक कर्म. वाचिक कर्म जे आपण आपल्या वाचेने बोलतोय ते वाचिक कर्म. आणि मानसिक कर्म म्हणजे जे आपण मनामध्ये चेतनेमध्ये उत्पन्न करतो ते मानसिक कर्म. तर वरवर आपण पाहतो तर आपल्याला काय वाटतं की कायिक कर्म खूप मोठा आहे, कायिक कर्म खूप मोठा आहे, त्याच्यापेक्षा आपण वाचेच्या कर्माला कमी लेखतो आणि त्याच्याही पेक्षा आपण मानसिक कर्माला कमी लेखतो. परंतु निसर्गाच्या नियमानुसार पाहिलं, धम्माच्या नुसार पाहिलं तर मानसिक कर्म जे आहे तेच तुम्हाला फळ देणार आहे. कायिक कर्म, एखादा डॉक्टर आहे, सर्जन आहे, तो आपल्या हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन करत आहे आणि चुकून त्याचं ऑपरेशन फेल झालं, ऑपरेशन करणाऱ्याची मृत्यू झाली त्या ठिकाणी, कायचं कर्म सांगतोय. आणि दुसरीकडे एखादी चोर, लुटारे, डाकू एखादा चाकू घेऊन एखाद्याला मारतो आणि त्याचं सगळं धन हिसकावून घेतोय, त्याला मारून टाकतोय. तर त्या डॉक्टरनी ऑपरेशन करता करता चुकून त्याचं ऑपरेशन फेल झालं आणि तो मरण पावला आणि यांनी जाणून बुजून मारलं, तर दोघांचंही कर्म सारखं झालं का? डॉक्टरनी जे कर्म केलं ते करुणावश केलं आणि जे चोर होता, जो लुटारू होता, त्यांनी काय केलं, लोभवश केलं कर्म. तर दोघांचं कर्म सारखं झालं का? त्याचं फळ सारखं येईल का? तर मनाचं कर्म झालं. मन, मनाचं कर्म जास्त आहे. मनामध्ये क्रोध उत्पन्न होऊन ते काय केलं, त्याला मारला, चोरी केली, कर्म जास्त बनलं. करुणावश त्यांनी काय केलं, इकडे ऑपरेशन करत होता आणि त्याची मृत्यू झाली. तर याचं कर्म ते तेवढंच बनलं का? तसं वाचिक कर्म, एखाद्याला आपण शिवी देतो, रागावून शिवी देतो, एखाद्याला मूर्ख म्हटलं आपण, मूर्ख शिवी आहे, रागावून म्हटलं, शिवी दिली मूर्ख. आणि दुसरीकडे एखादी लहान पोरगा जर किचडमध्ये खेळत आहे तर आपण त्याला प्रेमाने म्हणतो, अरे मूर्ख आहे का? शब्द एकच म्हटला, त्याला रागावून म्हटला आणि याला प्रेमाने म्हटला, दोघांचं कर्म सारखं झालं, एकाला करुणावश म्हटलं आणि एकाला रागवश म्हटलं. तर मनामध्ये जे सर्वप्रथम उत्पन्न होतं नाही का, मन काय आहे? मनोमय आहे. आपण दूषित मनाने एखादी कर्म करतो तर जसे बैलाच्या मागे जसे बंडीचे चाकं फिरत असतात ना, तसंच दुःख आपल्या मागे मागे फिरत असतं. आणि आपण कुशल कर्म करतो तर सुख त्याचा मागे मागे कसं राहते, जशी आपली छाया आपल्यासोबत राहते तसं सुख त्याच्यासोबत सोबत राहते. तर म्हणून कायिक कर्म, वाचिक कर्म आणि मानसिक कर्म, तर मना मनाला आपल्या ताब्यामध्ये कसं ठेवायचं, काय केलं पाहिजे मनाला. सगळ्यांनी ध्यान केलेलं आहे, विपश्यना केलेलं आहे, आनापान केलेलं आहे, नाही का? तर ह्या ध्यानाने, आनापानाने, विपश्यनाने आपल्याला आपलं मन ताब्यात घेता येतं. आता आपलं मन ताब्यात आहे का? नाही आहे. मन जसं म्हणेल तसं आपण करतो, पण जेव्हा मन आपल्या ताब्यात येते तेव्हा आपण मनाला सांगू शकतो की नाही नाही, हे चुकीचं आहे, हे नाही करायचं आहे, हे बरोबर आहे, हे करायचं आहे. तर आपले कर्म काय होतात? कुशल होत असतात. मन आपल्या ताब्यात राहणार. तुम्ही सर्व एवढं सगळ्यांचे प्रवचन ऐकता, मनाला ताब्यामध्ये ठेवलं आहे, सगळ्यांची गोष्ट समजून घेण्याचा प्रयत्न करता की कोण काय बोलतंय, कोण काय प्रवचन करतंय, नाही का? मनाला ताब्यात ठेवलं आहे, समजण्याचा प्रयत्न करताय. तर या कठीण चीवरदानाच्या पुण्यामध्ये तुम्ही सर्व भागीदार आहात. सर्व श्रद्धावान उपासक उपासिका आपल्या मनाला ताब्यात ठेवण्यासाठी ध्यान, आनापान, विपश्यनेचा अभ्यास करा. आणि हे जे कठीण चीवरदान आहे, जे धाग्यापासून सुता, कापसापासून सूत बनवून, सुतापासून धागा बनवून, कपडा बनवून, कपड्यापासून कपड्याला शिवून कलर करून एका रात्रीच तयार करून ते सकाळी सकाळी चिवरदान देतात. हे पारंपरिक पद्धत आपलेही लोक शिकतील महाराष्ट्रामध्ये. हे असेच जर कार्यक्रम होत राहिले तर आपलेही लोक इथे शिकतील. चिवर कसं बनवायचं, सूत कसं काढायचं, कपडा कसा बनवायचा, कसा कापायचा आता शिकत आहे. बाहेरचे लोक नाही आले तर आपले लोक लागले आहेत कठीण चिवर दान करायला. हे असेच तीन व-, महिन्याचा जो वर्षावास आहे, एका ठिकाणी राहून ध्यान साधनेमध्ये रममाण राहून सर्व भिक्षू संघ जे आहे आपल्या काया वाचा मनाने जे काही त्यांच्याकडून अपराध झाले असतात ते पंधरा दिवसामध्ये पातिमोक्षामध्ये सांगून आपली परिशुद्धी देतात. आणि तीन महिने हा काळ पंधरा पंधरा दिवसात पातिमोक्ष संवर करत असतात. तर हे सर्व परिशुद्ध परिशुद्धता दुसऱ्यांना माहीत न राहता भिक्षूला माहीत राहतात. तर हा सगळा परिशुद्ध संघ आणि श्रद्धावान दायक उपासक उपासिका या ठिकाणी शीलसंपन्न भिक्षूंना जेव्हा कठीण चीवर दान देईल तेव्हा त्यांचं खूप मोठं महापुण्य होणार आहे. या महापुण्यामध्ये तुम्ही सर्व भागीदार आहात. या ठिकाणी आता माझ्यापेक्षा सुद्धा मोठे मोठे भिक्षू बोलणार आहेत, तर मी जास्त वेळ न घेता या ठिकाणी माझे दोन शब्द थांबवतो आणि सर्वांना आशीर्वाद देत असताना भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं.